गंगाखेड उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात शांतता समितीची बैठक संपन्न. GCitizen news, Gangakhed. Gangakhed police आगामी रमजान ईद व रामनवमीच्या अनुषंगाने शनिवार बावीस मार्च रोजी दुपारी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. सर्व समाज बांधवांनी आपापले सण उत्सव शांततेत साजरे करावे असे आवाहन केले. सोशल मीडियावरील एका पोस्टमुळे शुक्रवार रोजी रात्री दोन समाजातील तरुणात वादाची घटना घडल्याने शहरातील वातावरण शांत राहण्याचे अनुषंगाने व आगामी गुढी पाडवा, रमजान ईद, श्रीराम नवमी आदी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता गंगाखेड उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेखाली रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या शांतता समितीच्या बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, तहसीलदार उषाकिरण शृंगारे, परिवीक्षाधीन भापोसे अधिकारी ऋषिकेश शिदे, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, सपोनी सिद्धार्थ इंगळे आदींची उपस्थिती होती. चुकीच्या पोस्ट टाकून समाजा समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांविरुद्ध पोलीस प्रशासनाने तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा वा कुठल्या समाजाचा आहे हे न पाहता अशा समाज विघातक प्रवृत्ती विरुद्ध कठोर कारवाई करावी असे आवाहन अध्यक्षीय समारोप करताना रत्नाकर गुट्टे यांनी केले. तर आक्षेपार्ह पोस्ट टाकून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांना सोडणार नाही वा त्यांची गय करणार नसल्याचा इशारा देत तरुण युवा वर्गाला चुकीच्या मार्गांवर जाण्यापासून रोखावे असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी आपल्या प्रस्ताविकात केले. ऐतिहासिक वारसा असलेले गंगाखेड शांतताप्रिय शहर असून शहराच्या शांततेत बाधा आणणाऱ्या समाजकंटकाची पोलीस प्रशासन गय करणार नाही. सर्व जाती धर्मातील समाज बांधवांनी आपापले सण उत्सव शांततेत साजरे करावे. सोशल मीडियावरील बहुतांश आयडी चुकीच्या असल्याने अशा चुकीच्या आयडीला लाईक किंवा पोस्ट शेअर करू नये. कोणी आक्षेपार्ह पोस्ट ठेवली तर त्याची माहिती पोलिसांना द्यावी असे आवाहन गंगाखेड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी परिवीक्षाधीन स्पो ऋषिकेश शिंदे यांनी केले.
तर समाजातील शांतता बिघडविणाऱ्या समाजकंटकावर कार्यवाही करण्यासाठी पोलीस प्रशासन खंबीर असल्याचे सांगत कुठे काही झाल्याचा परिणाम आपल्या शहरावर होऊ देऊ नका असे आवाहन उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी केले. मोबाईल हे अत्यंत घातक शस्त्र असल्यामुळे सोशल मीडियावरील पोस्टची खात्री केल्याशिवाय ती व्हायरल करू नये. सोशल मीडिया वापरताना खबरदारी घ्यावी. समाज मन बिघडवणारी अनुचित पोस्ट व्हायरल करणे टाळावे व प्रत्येक सण आनंदाने साजरा करावा असे म्हणत सोशल मीडिया वापरासंदर्भात समिती स्थापन करण्याच्या उद्देशाने आमदार महोदयांनी शासनाकडे पाठपुरावा करावा अशी विनंती अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी यावेळी उपस्थित आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना केली व शहरातील शांततेला गालबोट लागणार नाही याची काळजी सर्व पक्षीय पदाधिकारी, शांतता समिती सदस्यांनी घ्यावी असे आवाहनही अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी केले. बैठकीचे सूत्रसंचालन बाळासाहेब राखे यांनी केले तर आभार सहपोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे यांनी मानले. व्हिडिओ आवडला तर GCitizen live channel like, share, subscribe कराय विसरू नका.